Laksh, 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 Laksh.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार काल विमानाच्या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं आणि अजितदादांनी सुरगाणा ग्रामीण भागातील तालुक्यासाठी व सुरगाणा शहरासाठी भरघोस असा निधी दिलेला होता आणि त्यामुळे आमचे नितीन भाऊ पवार यांना मोठा आधार होता आणि पूर्ण कळवण सुरगाणा विधानसभा पोरका झालेला आहे. अशा महान व्यक्तीसाठी सुरगाणा शहराच्या व्यापाऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी, आदिवासी बांधवांनी जे काही आज सुरगाणा शहर बंद ठेवला आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्यांनी बंद ठेवला. तसेच सुरगाणावासियांच्या मनात नेहमी त्यांचं आदराचं स्थान राहणार आहे, कारण की सुरगाणा शहरासाठी त्यांनी 10 कोटी असा भरघोस निधी दिलेला होता. अशा महान आत्म्यास पुन्हा भावपूर्ण श्रद्धांजली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.